काल्या, काल्या, काका, काका कुठे आहेत?
बाबा, बाबा.
बाबा. काल्या, तन्नू कुठे आहे?
अरे, खोकला आला काल्या, खोकला झाला.
खाऊ खाल्ला काल्याने. हट कशाला, आम्ही तुला भेटायला आलोय. काळ्या, काय हाट?
तुला एवढंच येतो का? तुझे काका मामा कुठे गेले?
खाऊ खाल्लाय त्याने जास्त. अरे.
ते माणसासारखा खोकतो.
काळ्या, खोकला झालाय का रे जास्त?
वेफर खाल्ले म्हणून खोकला झाला वाटतं.
वरती बस चल. हा? मग काय झालंय?
तेवढाच येते का रे? फक्त हाट येते.
एक काम करू.
काल्या, काळ्या, खाऊ खातो का? खाऊ हो देऊ, खाऊ देऊ तुला? काय देऊ? बिस्किट देऊ? बिस्किट देऊ? देऊ? आणू का? पाहिजे का तुला? काय नको? खाऊ खाणार ना तू? कोणता खाऊ देऊ? काय खाऊ देऊ? अरे, खोकला झाला, खोकला झालाय, बराच खोकला झालाय.
परतू, परतू कुठे गेले? हा परतू, हा.
शाळेत.
आई कुठे आहे?
काका बोलून दाखव.
काका.
बाबा.
काका कुठे गेलाय? हा, काका कुठे गेलाय?
काका कुठे शाळेत गेला?
शाळेत गेली तनू.
बोलशील तर काय काय?
हो. काका रे, काका, हो, काका कुठे गेलाय?
हा. काले, आई कुठे आहे तुझी? आई, आई कुठे आहे तुझी? आहे आई कुठे? आई, आई कुठे आहे तुझी? आहे घरात?
बाबा कुठे आहेत बाबा? काल्या.
काळ्या, खाऊ खातो का? खाऊ हो देऊ? खाऊ देऊ तुला? काय देऊ? बिस्किट देऊ? बिस्किट देऊ? देऊ? आणू का? पाहिजे का तुला? काय नको?
कुठं गेले तनू? काल्या, तनू कुठं गेले? काय हाय बाबू कुठं गेलाय? बसला ना उसाव, उसाव बसला का बरोबर?
आल्या, काका कुठे आहे?
काका कुठे आहे, काका? हाट हाट काय हाट?
हा, काय करतो?
तनू कुठे आहे, तनू?
कुठं गेले तनू?
तनू कुठे आहे? हाट काय?
वाड्याला गेले, वाडा.
आई कुठे आहे, आई आहे? आठ.
हट. काल्या, काल्या, काका, काका कुठे आहेत?
बाबा, बाबा कुठे?
बाबा. काल्या, तनू कुठे आहे?
अरे खोकला आला काल्याला, खोकला झाला.
खाऊ खाल्ला काल्याने. हट कशाला? आम्ही तुला भेटायला आलोय काळ्या. काय हाट?
तुला एवढंच येतो का? तुझे काका मामा कुठे गेले?
खाऊ खाल्लाय त्याने जास्त. अरे.
ते माणसासारखा खोकतो.
काळ्या, खोकळा झालाय का रे जास्त?
वेफर खाल्ले म्हणून खोकला झाला.
वरती बस चल. हा? मग काय झालाय?
तेवढाच येते का रे? फक्त हाट येते.
एक काम करू.
काल्या, काळ्या, खाऊ खातो का? खाऊ हो देऊ? खाऊ देऊ तुला? काय देऊ? बिस्किट देऊ? बिस्किट देऊ? देऊ? आणू का? पाहिजे का तुला? काय नको? खाऊ खाणार ना तू? कोणता खाऊ देऊ? काय खाऊ देऊ? अरे खोकळा झाला, खोकळा झालाय, बराच खोकळा झालाय.
परतू, परतू कुठे गेले? हा परतू, हा.
शाळेत.
आई कुठे आहे?
काका बोलून दाखव.
काका.
बाबा.